नवरात्री म्हणजे फक्त उपवास, पूजा नाही, तर प्रत्येक दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपाला अर्पण करण्याचा, रंगांनी उजळून निघण्याचा आणि नवीनतेचा आनंद घेण्याचा उत्सव आहे. बघूयात नवरात्रीसाठी तुमच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या 9 रंगांच्या 9 साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवस पहिला, रंग पांढरा. पांढरा रंग निर्मळतेचा. पांढऱ्या रंगाच्या चिकनकारी साड्या या दिवशी विशेष आकर्षण ठरतात. हलके काम, सुंदर डिझाईन आणि पांढऱ्याचा पवित्र भाव मनाला शांतता देतो. दिवस दुसरा, रंग लाल. लाल रंग देवीच्या शक्तीचा. या दिवशी लाल रंगाची साडी म्हणजे खास शोभा. लाल रंगाची जरीवाली paithani किंवा बनारसी साडी नेसली की नवरात्रीत तुम्हीच सर्वात उठून दिसाल. दिवस तिसरा, रंग निळा. या दिवशी सिल्क निळी साडी किंवा रेशमी डिझायनर साडी एकदम रॉयल दिसते. या रंगातलं सौंदर्य मन मोहून टाकतं. दिवस चौथा, रंग पिवळा. पिवळा रंग शुभ मानला जातो. या दिवशी सिल्क किंवा कॉटन पैठणीवर पिवळ्या जरीची झलक तुमच्या व्यक्तिमत्वाला तेज देईल. पिवळ्या साडीतला तो ऊन शोभेचा अंदाज खासच दिसतो. दिवस पाचवा, रंग हिरवा. हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. कोणा खास प्रसंगासाठी हिरव्या रंगाची बनारसी साडी परफेक्ट ठरेल. त्यावर सोन्याचे दागिने आणि एक सुंदर गजरा, बस, देवी समान शोभा येईल. दिवस सहावा, रंग राखाडी. हा रंग थोडा हटके आहे. या दिवशी हलक्या राखाडी रंगाची शिफॉन किंवा जॉर्जेट साडी घ्या. त्यावर सिल्वर ज्वेलरी परिधान केली की तुमचा लुक एकदम एलिगंट दिसेल. दिवस सातवा, रंग केशरी. रंग केशरी उत्साहाचा. केशरी रंगाची कांजीवरम किंवा ऑर्गेन्झा साडी घेतली तर उत्साहाची झिंग आणखी वाढते. या रंगाने संपूर्ण वातावरणच भारावून जाते. दिवस आठवा, मोरपंखी. मोरपंखी म्हणजे निळसर हिरवट चमकणारा रंग, एकदम उठावदार. या दिवशी मोरपंखी रेशमी साडी किंवा जरीदार बनारसी साडी नेसली तर ती तुमच्या व्यक्तिमत्वाला राजेशाही उठाव देईल. या रंगासोबत गोल्डन किंवा कॉपर ज्वेलरी अगदी उत्तम दिसते. दिवस नववा, गुलाबी. हलकी ऑर्गेन्झा, शिफॉन किंवा जॉर्जेट गुलाबी साडी या दिवशी खास पसंतीस उतरते. गुलाबी रंगामुळे चेहऱ्यावरचं हसू अधिक फुलून दिसतं.
तर मग मंडळी, या होत्या नवरात्रीसाठी 9 रंगांच्या 9 साड्या. तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.